नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांत 2026 विषयी संपूर्ण माहिती. या दिवशी काय शुभ, काय अशुभ आणि कोणते उपाय करणे लाभदायक ठरेल ते आपण जाणून घेणार आहोत. चला सुरू करूया. मित्रांनो, मकर संक्रांत हा सूर्याचा मकर राशीत प्रवेश करण्याचा दिवस आहे. हा दिवस सूर्याच्या उत्तरायणात प्रवेशामुळे विशेष महत्त्वाचा आहे. या दिवशी धन, आरोग्य, कुटुंब आणि वैवाहिक शुभता यासाठी पूजा केली जाते. लोक या दिवशी खिचडी, तिळगुळ आणि गोडधोड पदार्थ तयार करतात आणि सांप्रदायिक उत्सव साजरे करतात. खरं तर मकर संक्रांत हा सूर्याची शक्ती वाढवणारा दिवस मानला जातो, ज्यामुळे नव्या योजना, उद्योग आणि आरोग्याच्या दृष्टीने शुभ संकल्प करता येतात. यंदाची मकर संक्रांत म्हणजे 14 जानेवारी 2026 रोजी साजरी होणार आहे. सूर्य मकर राशीत 12:35 PMला प्रवेश करेल. योग व करणांचा विचार करता हा दिवस शुभ व मंगलकारी मानला जातो, विशेषतः धनसंपत्ती, नवीन व्यवसाय, शैक्षणिक प्रगती आणि कुटुंबातील आनंदासाठी. आता पाहूया या दिवशी काय शुभ आहे. सकाळी सूर्योपासना करणे अत्यंत लाभदायक आहे. सूर्याला जल अर्पण करणे आणि तांदूळ गुळ किंवा तिळगुळ देणे शुभ मानले जाते. नवीन आर्थिक व्यवहार, बँक व्यवहार, शेअर किंवा जमीन खरेदीसाठी हा दिवस अत्यंत लाभदायक आहे. गरीब व गरजूंना अन्न, कपडे किंवा पैसे दान केल्यास पुण्य मिळते. घरातील सर्व सदस्यांसह खिचडी, तिळगुळ आणि गोडधोड खाणे शुभ फळ देते. मुलांवर व वृद्धांवर आशीर्वाद देणे विशेष लाभदायक आहे. नवीन वाहन खरेदी, शिक्षण, नोकरी किंवा प्रवासासाठी हा दिवस अत्यंत शुभ आहे. मात्र काही गोष्टी यंदा टाळाव्यात. राग दाखवणे, वाद तणाव करणे नुकसानकारक ठरते. धनाची वाया घालवणूक टाळा, विशेषतः नवे उद्योग किंवा गुंतवणूक करताना. अत्याधिक कामात गुंतणे टाळा. धार्मिक कार्य आणि कुटुंबाशी वेळ घालवणे अधिक लाभदायक आहे. शरीरावर अनावश्यक व्यायाम किंवा धोकादायक काम हा दिवस टाळावा. तर उपाय काय करावा? सकाळी सूर्यनमस्कार करा, घरात तिळगुळ खा आणि कुटुंबासोबत गोडधोड वाटा. गरजूंना अन्न, कपडे आणि आर्थिक मदत करा. भगवद्गीता, हनुमान चालिसा किंवा